नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोली इथल्या वॉर्ड क्रमांक एक व दोन मधील मतदान केंद्र क्रमांक एकशे तीस ते एकशे चाळीस बूथवर हिंदुत्ववादी कार्यकर्ते भगव्या टोप्या घालून बसले होते. या भगवी टोपीला Shiroli M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी विरोध केल्यानंतर कार्यकर्ते पोलीस अधिकारी यांच्यात प्रचंड वादावादी झाली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर भगव्या टोपीचा विरोध मावळला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या विठ्ठल मंदिर परिसरात असलेल्या कन्या शाळेतील वार्ड क्रमांक एक आणि दोन मधील केंद्र क्रमांक एकशे तीस ते एकशे चाळीस असे दहा केंद्र असून जवळपास सहा हजार मतदार आहेत. या केंद्रातील एका बूथवर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या. यावेळी Shiroli M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी संबंधित कार्यकर्त्यांना भगव्या टोप्या घालून बूथ केंद्रावर बसता येणार नाही अथवा मतदानालाही जाता येणार नाही असे बजावल्यानंतर कार्यकर्ते आणि पोलीस अधिकारी यांच्यात वादाला सुरुवात झाली. भगव्या टोप्या परिधान केल्यास गुन्हा दाखल करण्याचा दम अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर संतापलेल्या कार्यकर्त्यांनी गुन्हे दाखल कराच, पण आम्ही भगव्या टोप्या काढणार नाही, टोपीला विरोध तर सगळ्याच टोप्यांना विरोध करा, फक्त भगव्यालाच विरोध का? भगवी टोपी कुठल्याही पक्षाचं प्रचार साहित्य नाही, मग विरोध का? अशी भूमिका घेतल्यानंतर वाद विकोपाला गेला. अखेर पोलीस अधिकारी यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यानंतर वरिष्ठांनीही भगव्या टोप्या परिधान करण्यास विरोध करू नये असा संदेश दिल्याने वातावरणामधील तणाव निवळला. त्यानंतर भगव्या टोप्या घालून कार्यकर्ते पुन्हा जोमाने कामाला लागले.
अशोकराव बापू तुम आगे बढ़ो.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आता इथे विषय काय झाला ते मला मगाशी समजलं. टोप्या घालून आत जायचं नाही, हे करायचं नाही. मग इतर लोक जे टोप्या घालतात त्यांना तुम्ही बंधनं लावता का? आता आम्ही भगव्या साड्या नेसून आत जाणार आहे, मग आमच्या साड्या उतरवणार आहेत ते? प्रशासनानं असलं काढायचं नाही हो, पोलीस प्रशासनानं काढायचं नाही, हे घालून जायचं नाही, ते घालून जायचं नाही. मग हाताचा आता शिक्का असला नाही, हात जाऊन हाताचे प्रत्येकाचे हात तोडायला पाहिजेत, असं झालंय. आमच्या गावातले लोक असे तंग करणारे, वातावरण तंग करणारे लोक अजिबात नाहीये. हे पोलिसांनी काढलेलं आहे, पोलिसांनी उकरून काढलेला वाद आहे, हे आमच्या इथल्या लोकांनी काढलेला नाही. आणि भगव्या टोप्या घालून जाणार, हक्कानं जाणार, आमचा अधिकार आहे तो. रंगाविषयी कुणीही काही बोलू नये एवढंच मला वाटतं.
मुळात शिरोलीमध्ये मतदान होत असताना लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, अगदी सगळं उत्साहात मतदान होते आणि शांततेत होते. कधीही कोणामध्ये वाद नसतो. वाद झाला तर हा पोलीस प्रशासनामुळेच होतो आणि आजपर्यंत कधीही असं कधी झालेलं नाही. पोलिसांच्या संघ अगदी शांततेत होते. याच वेळी भगव्या टोपीला अचानक विरोध का झाला म्हणून एकत्रित आम्ही येऊन त्याचा विरोध केला आणि जर तुम्ही विरोध भगव्या टोपीला करत असाल तर त्याचा आम्ही पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आम्ही.